माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीच्या महाराष्ट्रातील सर्व पदाधिकाऱ्यांचा महामेळावा जालना येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आयोजक माहिती व पत्रकार संरक्षण समितीचे महेश सारणीकर महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, सखारामपंत कुलकर्णी महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष, शंकर सालोडकर महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, विनोद गायकवाड महाराष्ट्र राज्य सचिव, विकास गोरवाडकर महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख व सर्व महाराष्ट्र पदाधिकारी उपस्थित होते. माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीच्या महामेळावामध्ये माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर व शिवसेना जिल्हाप्रमुख भास्करराव आंबेकर यांनी महामेळावामध्ये उपस्थिती दर्शवली.